गुढीपाडव्याच्या दिवशी तांब्यामध्ये टाका या दोन वस्तू, अखंड लक्ष्मीचा वास घरात होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, अगदी काही दिवसातच गुढीपाडवा येणार आहे. हा गुढीपाडवा यावर्षी नऊ एप्रिल मंगळवारच्या दिवशी आहे. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या दारोदारी घरोघरी गुढी उभारत असतो, गुढी लावत असतो. गुढी लावताना आपण एक साडी, फुलहार, त्यानंतर लिंबाचे पानं, त्यानंतर एक तांब्याचा लोटा आपण घेत असतो आणि ते सगळं एखाद्या लाकडीला काठीला लावून ती गुढी आपण दारासमोर लावत असतो. तर त्यामध्ये तांब्याचे खूप जास्त महत्त्व असते. तोही तांब्याचा तांब्या म्हणजे तांब्याचा लोटा, याचे खूप जास्त महत्त्व असते. तर या दिवशी आपण गुढी तर उभारू, पण त्या गुढीत म्हणजेच त्या तांब्यामध्ये जर आपण या दोन वस्तू टाकल्या आणि मग तो तांब्या त्या गुढीला लावला तर अखंड लक्ष्मीचा वास घरात कसा होतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, गुढीचे अधिक जास्त महत्त्व हिंदू धर्मात असते, गुढीपाडव्याच्या दिवशी असते, म्हणून आपण दारोदारी गुढी उभारत असतो. तर गुढीमध्ये तुम्हाला फक्त या दोन गोष्टी टाकायच्या आहेत आणि जेव्हा आपण गुढी खाली उतरवू पूजेसाठी तेव्हा त्या तांब्यामध्ये टाकलेल्या ज्या दोन वस्तू असतील त्या आपण आपल्या तिजोरीत, गल्ल्यात किंवा दुकान असेल तर दुकानामध्ये किंवा कुठेतरी जिथे आपण किमती कागदपत्र, किमती वस्तू, दागदागिने, कागदपत्र, पैसा ठेवतो तिथे त्या वस्तू तुम्ही जपून लपवून ठेवायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या? तर मित्रांनो, गुढी उभारताना आपल्याला त्या तांब्यामध्ये एक पूजेची सुपारी टाकायची आहे जी श्री गणेशाची प्रतीक आहे, ती सुपारी तुम्ही टाकायची आहे. आणि एक रुपयाचे नाणे किंवा दोन रुपयाचे नाणे म्हणजे एक सिक्का टाकायचा आहे जो की लक्ष्मीचा प्रतीक आहे. तर श्री गणेश आणि लक्ष्मी याचे प्रतीक आपल्याला एक सुपारी आणि एक पैसा त्या तांब्यात टाकायचा आहे आणि मग तो तांब्या गुढीला लावून ती गुढी उभारायची आहे. आणि जेव्हा आपण गुढी उभार उभारून झाल्यानंतर ती नंतर आपण थोड्या वेळानंतर किंवा संध्याकाळी, काही लोक दुपारी ती गुढी उतरवतात आणि तिची पूजा करतात देवघरासमोर मांडून. तर त्यावेळेस त्या गुढीतून तो तांब्या काढायचा आणि त्या तांब्यात टाकलेल्या वस्तू आपण तिजोरीत, गल्ल्यात, कपाटात जिथे आपले महत्त्वाचे कागदपत्र, दागदागिने, पैसा असतात तिथे आपण ते ठेवायचे आहेत. असा हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी नऊ एप्रिल मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.